नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. बरेच जण 9 दिवस उपवास करतात. अशा वेळी रोज उपवासाला काय खावं असा प्रश्न पडतो. अशा वेळी तुम्ही साबुदाणा आणि भगरचा वापर करून मऊ लुसलुशीत इडली तयार करू शकता. उपवासाच्या दिवशी तुमच्या आवडीची इडली आणि चटणी नक्की खाऊन बघा. ही इडली बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. एका बाउलमध्ये मी पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचा. आता एका बाउलमध्ये अर्धा कप वरई म्हणजेच भगर घेतलेली आहे. वरईसुद्धा पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुवून घेतलेल्या वरई आणि साबुदाण्यामध्ये पाणी घालून हे 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवायचं. तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता. 7 तासानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा छान मऊ झालेला आहे. आता भिजवलेले साबुदाणा आणि वरईमधलं पाणी काढून टाकायचं आणि हे दोन्ही मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं. सोबतच पाव कप दही घातलेला आहे, पाव चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सगळं मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने उपवासाच्या इडलीचं बॅटर आता तयार झालेलं आहे. हे मिश्रण मी मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. हे मिश्रण चमच्याने एका बाजूनीच हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्या मिश्रणामध्ये इनो घालायच्या आधी आपण इडलीच्या प्लेटला तेल लावून घेऊ. एका साईडला इडलीच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते भांडं गरम करायला ठेवायचं आणि इडलीच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं. आता तयार झालेल्या इडलीच्या बॅटरमध्ये मी एक इनोचं पॅकेट टाकलेलं आहे. वरतून थोडं पाणी घालायचं आणि एकाच दिशेने फिरून साधारणतः 30 सेकंद हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. ह्यावेळी जास्त वेळ लावायचा नाही, नाहीतर इडली फुगत नाही. तेल लावलेल्या इडलीच्या प्लेटमध्ये हे मिश्रण भरलेलं आहे. उरलेलं मिश्रणसुद्धा मी ढोकळ्याच्या प्लेटमध्ये टाकलेलं आहे. आता ही इडली आणि ढोकळा आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे उपवासाची इडली ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत जाळीदार अशी ही इडली तयार झालेली आहे ती.
सोबतच ढोकळ्याच्या प्लेटमध्ये टाकलेलं इडली बॅटरसुद्धा शिजलेलं आहे. त्याच्या आपण वड्या कापून घेऊया. इथे मी एक इडली तोडून दाखवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती जाळीदार अशी ही इडली तयार झालेली आहे. ही उपवासाची इडली तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. फक्त उपवासाच्या दिवशी नाही तर इतर दिवशीसुद्धा ही इडली बनवून तुम्ही खाऊ शकता. आता उपवासाला कोणते कोणते पदार्थ करायचे या तुमच्या पदार्थांच्या यादीमध्ये सकाळी नाश्त्याला उपवासाच्या इडलीचा हा पदार्थ आताच लिहून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.